नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बरेच दिवस झालं आपल्या बागेचा आपण व्हिडिओ बनवला नाही, तर बाकी कामात जरा व्यस्त असल्यामुळं ते काही शक्य झालं नव्हतं. तर आज आपण फायनली व्हिडिओ बनवत आहे. जसं की तुम्हाला माहिती असेल, हे आपले 5 वर्ष पूर्ण झालेले NMK1 अर्थात सुपर गोल्डन सीताफळाची बाग आहे. तर या बागेला पाणी देऊन जवळपास 3 महिने झालेले आहेत. याला आम्ही छाटणी आणि पाणी 15 मेच्या आसपास चालू केलं होतं. आज 16-17 ऑगस्ट आहे. तर जवळपास 3 महिन्यानंतर बागेची काय स्थिती आहे, फळांची साईज केवढी आहे ते बघण्याचा आपण ह्या व्हिडिओद्वारे प्रयत्न करूया. जसं की तुम्ही बघू शकताय, बागेमध्ये आता ह्या प्रकारची फळे आपल्याला दिसून येतील. तर फळांची साईज 100-150 ग्रॅम ते 50-60 ग्रॅमपर्यंत आहे. तर पहिल्या टप्प्यातील जे फळं आहेत ते 100 ग्रॅमच्या आसपास गेलेले आहेत आणि जे पाठीमागून आहेत ते असे ह्या प्रकारचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय एकाच फांदीला हे जवळपास किती फळं अशी लागलेले आहेत. जर मोजाय गेलं तर 10-12 एका फांदीला आहेत. अशा 15-20 फांद्या आपण पकडल्या तर सरासरी ॲव्हरेज 70-80 फळं आपल्या बागेत लागलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही, असं प्रत्येक फांदीला ह्या साईजची फळं दिसून येतील तुम्हाला. तर झाड असं पूर्णपणे आतमधून आम्ही मोकळं सुटसुटीत केलं होतं. पाठीमागच्या वेळेस काय झालं होतं, अशी बुडामध्ये बरीच फळं होती, जर तुम्ही पहिले व्हिडिओ आमचे बघितले असतील तर. पण यावेळेस अशी झाडं पूर्णपणे मोकळी केल्यामुळं असे वरती शेंड्यातसुद्धा बरीच अशी फळं लागलेली आहेत. तर प्रत्येक झाडाला आपल्या अशी फळांची सेटिंग तुम्हाला दिसून येईल. तर थोडीफार झाडं मी फिरून तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की यावर्षी किती सेटिंग आहे. तर झाडांचं वय 5 वर्ष आहे, 6व्या वर्षामध्ये बाग आहे सध्या. आणि सेटिंग तुम्ही बघू शकताय, भरपूर असं सेटिंग झालेलं आहे.
फळांचा आकारसुद्धा बघा, थ्रिप्स वगैरे काही नाही आणि साईजसुद्धा धरत आहे. आता साईजसाठी आम्ही सध्या 4247, त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट, बोरान वगैरे सोडायचं काम सुरू आहे. तर हलकासा काल पाऊस पडून गेला आहे, तर आज आम्ही त्याला ड्रीपमधून 4247 सोडणार आहे. तर अशा प्रकारे सगळीकडे तुम्हाला सेम सेटिंग दिसून येईल. तर यावर्षी आम्ही शेणखताचा डोस जो होता तो छाटणी करायच्या आधीच दिला होता. शेणखताचा इफेक्ट पडायला तुम्हाला माहिती आहे जरा जास्तच टाईम लागतो, त्यामुळं छाटणीच्या अगोदरच आम्ही शेणखत दिलं होतं. आणि छाटणी केल्यानंतर त्याला बुरशीनाशक, कीटकनाशक वगैरे फवारणी घेतल्या आणि सेटिंगसाठी बूम फ्लावर किंवा बाकी असे 2-3 फवारे मारले होते. आणि जे झाडं आहेत आपली आणखी छोटी बाग आहे, त्यामुळे अशी फांद्या पळते थोड्या, तर त्यासाठी आम्ही असे पिंचिंग करून घेतलं होतं. म्हणजे पुढचा शेंडा असा नखाने कट करून घेतला होता, जेणेकरून पाठीमागची फळं आहेत जी सेटिंग व्हायला लागले होते ते गळलेले नाहीत कळ्या आणि चांगल्या प्रकारे सेटिंग झालं आणि जे सेटिंग झाले होते ते सुद्धा फुगायला मदत झाली. तर त्याचा एक चांगला फरक आम्हाला दिसून आलेला आहे. तर ज्यांची बाग छोटी आहे, ज्यांना शक्य आहे ते पिंचिंग करून घेणं, तर ते लोक तशा प्रकारे हाताने पिंचिंग करून घेऊ शकतात आणि त्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल. झाडांना बरंच असं सेटिंग होतं आहे. त्यानंतर बाग आमची जरा आता मोठी झाली. आमचं जे लागवड आहे ते 12 बाय 8 आहे, म्हणजे हे मधील अंतर 12 आहे आणि झाडामधील 8 आहे. तर झाडाशी जरा जुळून आलं ते. मग जे फवारा मारतो आम्ही STPने, त्याला जरा काड्या वगैरे आडव्या येत होत्या, तर त्या आम्ही ह्या अशा कात्रीच्या साहाय्यानं कट करून घेतल्या त्या, जेणेकरून फवारासुद्धा व्यवस्थित मारता येईल आणि जे स्प्रे आहे ते डायरेक्ट असा फळावरती बसेल आपल्या. तर त्यांना काही जास्त असे फळे तुटलेले नाहीत, शेंड्यामध्ये असे काही एवढे फळं नव्हते या साईडला, त्यामुळे झाडाशी सुटसुटीत मोकळी झालेत आणि फवारा व्यवस्थित बसायला मदत होते आता.
तर याला पहिल्यापासून काय काय केलं ते आपण येणाऱ्या डिटेल व्हिडिओमध्ये बघूयाच. त्याला सेटिंगपासून ते थ्रिप्स परत मिलीबग ह्यासाठी आम्ही कोणती कोणती औषधे सोडले आणि इथून पुढं आमचं काय नियोजन असणार आहे तर ते आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये चर्चा करूयाच. तर हे बघू शकता तुम्ही, असं प्रत्येक फांदीला किमान 10-10 5-5 फळं आहेतच. असं तुम्हाला एक झाड दिसणार नाही की ज्याला सेटिंग नाही आणि अशीच 4-5 फळं आहेत असं दिसून येणार नाही. प्रत्येक झाड असं फळाने लगडलेलं आहे आपलं. आणि हे सहजच मी फिरत फिरत झाडं दाखवते तुम्हाला, असं नाही की जिथं जास्त आहे तिथं जाऊन उभा राहिलो आहे मी आणि तिथलंच तुम्हाला दाखवते. तर जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की जर व्यवस्थापन व्यवस्थित असेल बागेचं तर 5व्या वर्षीसुद्धा आपल्या झाडांना एवढी अशी फळे लागू शकतात. आम्ही 2-4 झाडाची फळे मोजलेसुद्धा तर किमान 70-80च्या वरती आहेत. काही काही झाडाला 100सुद्धा भरतात. तर असं बघू शकता किती टप्प्यात फळं आहेत आपल्या. हे जे आहेत हे पहिल्या टप्प्यात लागलेले आहेत मोठी अशी, त्यानंतर ही छोटी साईज अशी आणि त्याच्या पाठीमागं सुद्धा अशी सुद्धा सेटिंग सुरू आहे आपली अजून. आणि कळीसुद्धा बघायला जा असाल तुम्ही तर कळीसुद्धा आहे अजून. तर पाठीमागं अजून सेटिंग होतच आहे. आणि पहिलं सेटिंग तुम्ही बघू शकता, हे असं दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातील सेटिंग आहे, हे असं बरंच आहे. तर पाठीमागच्या वेळेस आमच्या 3 एकरामध्ये आम्हाला 9.5-10 टनच्या आसपास माल निघाला होता. तर यावर्षी आम्हाला अपेक्षा आहे की जवळपास डबल त्याच्या होईल उत्पादन, कारण की फळांची साईज आणि संख्या बघता ह्या वर्षी नक्कीच असं पाठीमागच्या पेक्षा डबल उत्पादन होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. तर बघूया आपण कसं होईल तसं. तर तुम्हाला वेळोवेळी आम्ही व्हिडिओद्वारे दाखवेनच. तर अशा प्रकारे बाग आहे सध्या. तर सांगा आम्हाला कशी वाटली तुम्हाला बाग आणि काय शंका असेल तर बघू आपण बोलूयाच नवीन व्हिडिओमध्ये. तर भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.